नमस्कार भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज Nagpanchami, नागपंचमीनिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत नागपंचमीची एक पवित्र आणि जुनी कथा. नागपंचमीची कथा ही एक कथा आपल्याला शिकवते श्रद्धा, समजूत आणि निसर्गाशी नातं. हे खूप पूर्वीचं काळातलं आहे. राजा परीक्षित याने एक सर्पामुळे मृत्यू पावला होता. त्याचा मुलगा होता जन्मेजय. त्याने ठरवलं की सगळ्या नाश नागांचा नाश करायचा. त्यासाठी त्याने सर्पसत्र नावाचा एक यज्ञ सुरू केला. तेव्हा एका ज्ञानी ऋषी आस्तिक याने येऊन जन्मेजयाला समजावलं. म्हणाले, राजा, रागातून संपूर्ण प्रजाती नष्ट करू नकोस. क्षमा आणि समजूत यांचं मूल्य जास्त असतं. राजा जन्मेजयाने त्यांचं ऐकलं आणि यज्ञ थांबवला. त्या दिवसापासून पंचमी तिथीला नागांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. लोक नागांना दूध, लाह्या, फुले वाहतात आणि त्यांच्या रक्षणाची प्रार्थना करतात. कारण नाग हे शेत वाचवतात, निसर्गाचं संतुलन राखतात. आपण सापाला देव मानतो, पण त्यांचं शोषण करतो, हे चूक आहे. पण नागपंचमीच्या दिवशी सर्पांवर दया करा. त्यांना पकडू नका, वाचू नाचवू नका. त्यांना तिथे जिथे आहे तिथेच वंदन करा. मित्रांनो, नागपंचमी नुसती परंपरा नाही, तर निसर्गाशी जोडलेलं आपलं नातं आहे. चला, आपली संस्कृती जपा, प्राणीमात्रांशी प्रेम ठेवा आणि ही कथा पुढील पिढींना नक्की सांगा. तर नागपंचमीनिमित्त पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर.